राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अल्पसंख्याक या दोघांमध्ये काय संबंध आहेत, या संबंधाची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्याचं मुख्य कारण काय आहे की सध्याचे जे संघाचे सरसंघचालक आहेत मोहनजी भागवत हे सातत्याने अल्पसंख्याक जे आहेत, विशेषतः अल्पसंख्याकांमधला मुस्लिम हा जो समुदाय आहे, या समुदायाला हिंदुत्वाशी जोडण्याचा प्रयत्न जो आहे तो हिंदुत्वाशी जोडण्याचा प्रयत्न करतायत. या प्रयत्नासंदर्भात अनेक उलटसुलट चर्चा माध्यमांमध्ये समाजामध्ये सुरू आहेत. या चर्चेच्या अनुषंगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अल्पसंख्याक हा जो मुद्दा आहे या मुद्द्याची सविस्तर माहिती देण्याच्या उद्देशाने आजचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 मध्ये केली. जेव्हा संघाची स्थापना झाली त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला गेला होता की तुम्ही आणि तुमची संघटना ही मुस्लिम किंवा ख्रिश्चन विरोधी आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर देताना ते असं म्हणाले की आम्ही कोणाच्याही विरोधी नाही, म्हणजे मुस्लिमांच्या पण विरोधी नाही, ख्रिश्चनांच्या पण विरोधी नाही, तर आम्ही हिंदू अभिमुख आहोत, म्हणजे आम्ही हिंदूंचा विचार करतो, कारण हिंदुस्थान आणि हिंदू समाज हे समीकरण आम्हाला मान्य आहे. म्हणून संघाची जी स्थापना झाली आहे ती शत्रू अस्तित्ववादावर झालेली नसून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेली आहे, असा दावा संघाने स्थापनेपासूनच केलेला आहे. कारण संघाने राष्ट्र आणि हिंदू धर्म या दोघांना एक समान मानलेला आहे. म्हणजे हिंदुस्थान आणि हिंदू धर्म किंवा हिंदुत्व हे संघ नेहमी समान मानत आलेला असल्या कारणाने संघाच्या स्थापनेमागे इतर धर्मियांचा द्वेष किंवा अनादर नाही असं संघाचे जे संस्थापक होते हेडगेवार यांनी ही भूमिका जी आहे ही भूमिका मांडलेली आहे. परंतु हेडगेवार यांनी ही जरी भूमिका मांडलेली असली तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे संघ सरसंचालक गोवळकर गुरुजी यांच्या भाषणाचा संग्रह असलेला बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये त्यांनी मुस्लिम, ख्रिश्चन आणि कम्युनिस्ट विचारांवर श्रद्धा ठेवणाऱ्या समुदायाला अंतर्गत शत्रू म्हणून वर्गीकृत केलेलं आहे. आणि हे जे गोवळकर गुरुजींचं जे बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे हे पुस्तक हे संघाच्या दृष्टीने अनेक वर्ष आदर्शवत मानले गेले आहेत किंवा संघाचं नेमकं तत्वज्ञान काय, विचारधारा काय हे समजून घेण्याचा स्रोत म्हणून देखील या पुस्तकाकडे पाहिलं जातं. संघाच्या दृष्टीने अत्यंत आदरणीय असलेलं हे जे पुस्तक आहे हे पुस्तक संघाची विचारधारा स्पष्ट करतं असं अनेकांना वाटतं. पण या पुस्तकासंदर्भात संघाचे जे सध्याचे सरसंचालक आहेत मोहनजी भागवत यांनी बंच ऑफ थॉट नावाचं जे गोवळकर गुरुजी यांचं पुस्तक आहे या पुस्तकासंदर्भात असं म्हटलेलं आहे की बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे या पुस्तकामधले विचार किंवा तत्वज्ञान शाश्वत नाहीत, कारण या भाषण संग्रहामधले जे विचार होते ते तत्कालीन परिस्थितीवर आधारलेले होते. म्हणून संघाने या पुस्तकामध्ये काळाशी सुसंगत नसलेला जो काही भाग आहे हा काळाशी सुसंगत नसलेला भाग जो आहे तो सुसंगत असलेला भाग टाकून दिलेला आहे. म्हणजे या पुस्तकामध्ये संघाच्या परिस्थितीशी सुसंगत नसलेल्या भागांना संघ जो आहे तो वैध मानत नाही अशी भूमिका मांडलेली आहे. म्हणजे बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे या बंच ऑफ थॉट नावाच्या पुस्तकामध्ये कालबाह्य झालेला जो विचार आहे हा कालबाह्य झालेला विचार संघाने टाकून दिलेला आहे असं मोहनजी भागवत यांनी मांडलेलं आहे. तसंच नागपूर येथे जी सभा झाली या सभेमध्ये त्यांनी आणखी एक महत्त्वाचं विधान केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदू आणि मुसलमानांचा DNA एकच आहे.
म्हणजे दोघांचे पूर्वज एकच आहेत, पण इंग्रजांनी हिंदू आणि मुसलमानांमध्ये गैरसमज जो आहे तो गैरसमज निर्माण केला आहे. हिंदू आणि मुसलमानांच्या फक्त उपासना पद्धती वेगळ्या आहेत, परंतु उपासना पद्धती वेगळ्या असल्याने त्यांच्या सांस्कृतिक धारा किंवा राष्ट्रीय जीवनाचा प्रभाव जो आहे तो प्रभाव बदलत नाही. कारण संघाचा विचार हा व्यापक हिंदुत्वाशी नाते सांगणारा आहे, उपासना पद्धतीशी जोडणारा नाही. म्हणून तो सर्व आणि सर्वदा सर्व सदाकाळ सांस्कृतिकता आणि राष्ट्रीयतेशी जोडलेला आहे. म्हणून भारतामध्ये राहणारे म्हणजे हिंदुस्थानमध्ये राहणारे जे जे सांस्कृतिक प्रवाह राष्ट्रीय प्रवाहामध्ये येतात ते हिंदुत्वाचे घटक आहेत, म्हणजे मुस्लिम देखील हिंदुत्वाचे घटक आहेत. ही अत्यंत समन्वयकारी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की भारत हा विश्वविजेता होण्यासाठी निर्माण झालेला देश नाही, तर प्रत्येकाला जोडणे हा देशाचा उद्देश आहे. कारण भारताने कधीही कुणाला जिंकण्याचा प्रयत्न केलेला नाही, उलट सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारचं विधान करून संघ आपली भूमिका जो आहे तो भूमिका बदलतो आहे असं मोहन भागवत यांनी आपल्या विधानाच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी त्यांनी काही कृती देखील केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये संघाच्या शाखा उघडण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलेला होता. तसंच दिल्लीमध्ये जी कस्तुरबा गांधी मार्गावरील मस्जिद जी आहे त्या मस्जिदीचे जे इमाम आहेत, जे ऑल इंडिया इमाम ऑर्गनायझेशनचे सर्वेसेवा आहेत, उमेर अहमद इलायसी यांच्याबरोबर एकांतामध्ये चर्चा देखील केलेली आहे. याशिवाय मुस्लिम बुद्धिवंतांसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या संवादामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुसलमानांशिवाय हिंदुस्थान पूर्ण होऊ शकत नाही, ही भूमिका मांडलेली आहे. मंदिर आणि मदरशांना देखील, मदरशांना त्यांनी भेटी दिल्या आहेत. मदरशांमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहेत. तसंच ज्ञानव्यापी मशिदी संदर्भात जो वाद निर्माण झालेला आहे त्या वादासंदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदूंनी प्रत्येक मशिदीमध्ये शिवलिंग शोधण्याची गरज नाही. तसंच यापुढे संघ कोणत्याही प्रकारच्या धार्मिक आंदोलनाचा हिस्सा होणार नाही. गोहत्या, काफीर आणि जिहाद संदर्भात मुस्लिमांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत व्यक्त केलेलं आहे.
तर संघाचे जे सरसंचालक आहेत मोहनजी भागवत यांनी जी पावलं उचललेली आहेत या पावलांमुळे संघ खरोखर बदललेला आहे का, किंवा संघाने आपल्या विचारधारेमध्ये आपल्या रणनीतीमध्ये बदल केलेला आहे का, या संदर्भात सर्वच प्रसिद्धी माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली आहेत. या चर्चेच्या अनुषंगाने विचारवंतांमध्ये दोन गट निर्माण झालेले आहेत. या संदर्भात समाजशास्त्रज्ञ बद्रीनारायण यांच्या मते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सकारात्मक दिशेने जात आहे. ही जी मोहन भागवत यांची विधानं केली त्यांच्यावरून त्यांनी सांगितलं की संघ जो आहे तो सकारात्मक दिशेने जात आहे, कारण संघाने विशेषतः अल्पसंख्याकांबद्दल आणि विशेषतः मुस्लिमांबद्दल ज्या पारंपरिक धारणा आहेत त्या धारणेत बदल करायला सुरुवात केलेली आहे. कारण संघाने काळानुरूप स्वतःला नेहमीच बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण संघाचे जे अनेक स्वयंसेवक आहेत ते तंत्रज्ञानावर प्रभुत्व मिळवत आहेत, सोशल मीडियावर मोठी उपस्थिती दर्शवित आहेत, संदेश प्रसारित करीत आहेत, सामाजिक कार्यामध्ये संघ सक्रिय होत आहेत. विशेषतः भाजप सत्तेवर आल्यानंतर संघाची स्वीकारार्हता वाढलेली आहे. त्याच्यामुळे संघाचा प्रभाव जेवढा दिसतो त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे. म्हणून संघाने हा नवीन अजेंडा पुढे आणलेला आहे की जेणेकरून संघाला आपला परीघ जो आहे तो परीघ विस्तारायचा आहे आणि त्याच्यासाठी संघाचा अजेंडा पुढे नेण्यासाठी अनेक संघटना गुंतलेल्या आहेत असं मत व्यक्त करून संघाची जी बदललेली भूमिका आहे त्या बदललेल्या भूमिकेचं त्यांनी समर्थन केलेलं आहे. परंतु त्यांनी जी बद्रीनारायण यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेला काही लोकांनी विरोध केला आहे. विशेषतः नीलांजन मुखोपाध्याय यांना असं वाटतं की संघाची ही जी कृती आहे ती कृती प्रतिकात्मक स्वरूपाची वाटते. कारण 2014मध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यानंतर विशेषतः देशामध्ये मुस्लिम विरोधी भावना तीव्र झालेल्या आहेत. मग गोहत्या बंदी संदर्भातले कायदे असो, मॉब लिंचिंगच्या घटना असो, धर्मांतरासंदर्भातले कायद्यांमध्ये बदल असो, लव जिहादची चर्चा असो, समान नागरी कायदा आणण्याची भाषा असो किंवा लोकसंख्या नियंत्रणाबद्दल कायदा आणण्याची भाषा असो, या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आणलेल्या धोरणामुळे विशेषतः अल्पसंख्याक आणि भारतीय जनता पक्ष यांची धोरणं यांच्यामध्ये तीव्र स्वरूपाचा विरोध जो आहे तो विरोध निर्माण झालेला आहे. आणि हा तीव्र विरोध संघर्षाचं रूप धारण करू नये म्हणून संघाचे नेते जे आहेत ते मुस्लिमांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत.
असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राजवटी संदर्भात विशेषतः अल्पसंख्याक जे लोक आहेत, या अल्पसंख्याक लोकांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झालेले आहेत, हे गैरसमज दूर करण्यासाठी विशेषतः संघाचे नेते मुस्लिम नेत्यांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत किंवा हिंदू मुस्लिमांचा DNA एक आहे असं म्हणतायत. जरी संघाचे नेते ही भूमिका मांडत असले तरी संघाशी संलग्न असलेल्या अनेक ज्या संघटना आहेत, या अनेक संघटना मुस्लिम व्यावसायिक जे आहेत या मुस्लिम व्यावसायिकांवर बहिष्काराच्या मोहिमा चालवत आहेत. या विरोधात मात्र संघाचे जे नेते आहेत, वरिष्ठ नेते, ते बोलत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय जे धर्मनिरपेक्षतेचे समर्थक अभ्यासक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की संघ नेहमीच सुरुवातीपासून विरोधाभासाचं धोरण अवलंबून जनतेचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत आलेला आहे आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून मोहन भागवत यांची विधान आहेत असं काही लोकांना वाटतं. तसंच या संदर्भात VP सिंगांचं संघाबद्दलचं जे निरीक्षण आहे ते निरीक्षणाची उदाहरणं काही लोक देतात. VP सिंगांच्या मते संघ परिवार आणि त्यांचं हिंदुत्व समजून घ्यायचं असेल तर नेते मंडळी काय बोलतात याऐवजी सर्वसामान्य प्रचारक काय कृती करतात यांच्याकडे लक्ष देणं गरजेचे आहे. कारण संघावर ज्या टीका होतात, जे आक्षेप घेतले जातात त्यांना उत्तर देण्याचं काम संघाची नेते मंडळी करत असते. त्यासाठी अनेकदा संघ आपली भूमिका जी आहे त्या भूमिकेच्या विरोधात देखील विधान करत असतो. या उलट संघाचे जे सर्वसामान्य प्रचारक असतात ते कोणालाही उत्तर देत नसतात. त्यांच्या अंगी जी संघाची विचारधारा बाणावलेली असते किंवा बीजारोपण केलेलं असतं त्या बीजारोपणानुसार ते कृती करतात. म्हणजे संघाचे वरिष्ठ नेते काही विधानं करत असले तरी संघाच्या सर्वसामान्य प्रचारकाला काही फरक पडत नाही, कारण हे जे प्रचारक आहे ते संघाच्या मूळ धोरणानुसार, मूळ चौकटीनुसार कार्य जे आहे ते कार्य करत असतात. कारण मोहन भागवत यांनी अल्पसंख्याक विशेषतः मुस्लिमांना जवळ घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, हा प्रयत्न करणारे ते काही पहिले संघ सरसंचालक नाहीत. कारण याआधी बाळासाहेब देवरस असतील, रजू भैया असतील, यांच्या काळामध्ये देखील असे प्रयत्न झालेले दिसून येतात. संघाने जरी असे प्रयत्न केलेले असले तरी संघाने धर्मनिरपेक्षतेला मान्यता दिली नाही, कारण संघ हा धर्मनिरपेक्षतेपेक्षा पक्षनिरपेक्षतेला प्राधान्य देतो, ही त्यांची भूमिका आहे. म्हणून काही अभ्यासकांना वाटतं की संघाची जी सध्याची जी भूमिका आहे ती TH marshal नावाचा जो ब्रिटिश विचारवंत आहे, ज्याने उदारमतवादी एकल नागरिकत्वाची जी संकल्पना मांडली आहे, या संकल्पनेशी नातं सांगणारी आहे. कारण संघ आपली भूमिका का बदलतो आहे? कारण संघाला भारतामधून एक समान राष्ट्रीय ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण संघाची जी आयडिओलॉजी आहे ती हिंदुत्व आणि राष्ट्रवाद या दोघांना एकत्र आणणारी आहे. म्हणून हिंदुत्वाच्या कक्षेबाहेर जे नागरिक आहेत, विशेषतः जे अल्पसंख्याक आहेत, या अल्पसंख्याक नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचं बीजारोपण करण्यासाठी किंवा समान राष्ट्रीय संस्कृतीचा भाग बनवण्यासाठी संघ असा प्रयत्न करतो आहे. कारण मार्शल आपला जो नागरिकत्वाचा जो सिद्धांत आहे, उदारमतवादी एकल नागरिकत्वाचा जो सिद्धांत आहे, या सिद्धांताच्या माध्यमातून राष्ट्रामध्ये राहणारे जे सर्व समूह आहेत या समूहांना राष्ट्रीय संस्कृतीमध्ये सामील करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अल्पसंख्याक समुदायाच्या संस्कृतीला स्वतंत्र मान्यता देत नाही किंवा अल्पसंख्याकांसोबत सार्वजनिक जीवनामध्ये न्यायपूर्ण आणि समान व्यवहाराला मान्यता देत नाही, तर तो बहुसंख्याकांची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीलाच त्या राष्ट्रीय संस्कृती मानतो. आणि नेमकी याचप्रमाणे संघ देखील वाटचाल करतो आहे. कारण संघ भारतामध्ये हिंदू समाज हा बहुसंख्याक आहे आणि हिंदू समाजाच्या संस्कृतीला राष्ट्रीय संस्कृतीचा दर्जा देतो. बहुसंख्याकांची आणि अल्पसंख्याकांची दोघांच्या संस्कृतीमध्ये फारसा फरक नाही हे दर्शवण्यासाठी संघाचे लोक हिंदू मुस्लिमांचा DNA एक आहे, हिंदू मुस्लिम एक आहे अशा प्रकारची हाक देताना दिसतात. कारण त्यांना अप्रत्यक्षपणे बहुसंख्याकांची म्हणजे हिंदू संस्कृतीचं वर्चस्व जे आहे ते वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे. आणि या डावपेचाचा एक भाग म्हणून संघाची नेते मंडळी जी आहे ती नेते मंडळी विधान करते असं अनेक लोकांना वाटतं. कारण संघ उदारमतवादी बनला, संघाने धर्मनिरपेक्षतेला मान्यता दिली, केवळ संघाचे लोक उदारमतवादी विधानं करतात म्हणून असा अर्थ होत नाही. कारण संघ आपला परीघ विस्तारण्यासाठी किंवा आपली स्वीकारार्हता जो आहे तो स्वीकारार्हता वाढवण्यासाठी अशी धोरणं नेहमी अंमलात आणत असतो. कारण दैनिक भास्करचे जे संपादक आहेत प्रकाश दुबे यांचं म्हणणं असं आहे की संघाभोवती ज्या प्रकारे विचारांची भिंत उभी राहिली आहे ती तोडणे फार कठीण आहे. म्हणून संघ अशा भिंती तोडण्यासाठी, आपले विचारांची चौकट तोडण्यासाठी मध्ये मध्ये प्रयत्न करत असतो. परंतु हे जे प्रयत्न आहेत हे फारसे प्रभावी नाहीत असं काही लोकांना वाटतं. कारण भारतीय जनता पक्ष राजकारणामध्ये 80 विरुद्ध 20 हा निवडणूक जिंकण्याचा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला नेहमी वापरत आलेला आहे आणि हा फॉर्म्युला नेहमीच यशस्वी होईल याबद्दल संघाला शंका आहे. म्हणून संघाकडून साधारणतः भारतीय जनता पक्षाकडून केलं जाणारं धार्मिक ध्रुवीकरण आहे किंवा राष्ट्रवादाला दिली जाणारी धर्माची दौड आहे किंवा बहुजनांचा केला जाणारा बुद्धिभेद आहे याची फार काळ टिकणार नाही याची जाणीव संघाच्या धुरीणांना आहे. याच जाणीवेतून संघाचा परीघ जास्तीत जास्त विस्तारण्यासाठी संघाने उदारमतवादी भूमिका स्वीकारली आहे आणि याच भूमिकेमधून अल्पसंख्याकांना गोजारण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे किंवा अल्पसंख्याक आपलेच आहेत, हिंदू संस्कृतीचे जे एक भाग आहेत अशा प्रकारची भूमिका मांडलेली दिसून येते. परंतु काही अभ्यासकांना वाटते की संघाची ही जी भूमिका आहे, हे जे प्रयत्न आहेत हे फारसे सखोल नाही, कारण हे प्रयत्न फारसे फार वरवरचे आहेत. याचं उत्तम उदाहरण घ्यायचं असेल तर 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने कटाक्षाने मुस्लिम उमेदवारांना फारशी तिकीटं दिली नाही. म्हणजे मुस्लिमांना लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय प्रतिनिधित्व भारतीय जनता पक्षाने दिलेलं नाही किंवा मंत्रिमंडळामध्ये, संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे फारच कमी सदस्य हे अल्पसंख्याक आहेत. याबद्दल संघाच्या कोणत्याही नेते मंडळीने विधान केलं नाही की मुस्लिमांना राजकीय प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, मंत्रिमंडळात जास्त जागा दिल्या पाहिजे, याबद्दल विधान केलेलं नाही. तसंच देशातल्या अनेक भागांमध्ये धर्माच्या आधारावर मुस्लिम समाज आरक्षणाची मागणी करतो आहे. या मागणीला कधीही संघाने पाठिंबा दिलेला नाही. फक्त भावनिक पातळीवर हिंदू मुस्लिमांचा DNA एक आहे, देशाला दोन्ही समाजाची गरज आहे अशी आव्हानं करून संघ मुस्लिमांच्या जवळ जातोय असा देखावा करतो आहे. वास्तविक संघाने आजपर्यंत आपल्या मूलभूत चौकटीत बदल केल्याचं एकही उदाहरण दिलेलं नाही. याचा परिणाम असा झालेला आहे की दोन्ही समाजांमध्ये जी दरी दिसून येते ती कमी होण्याची फारशी शक्यता नाही. कारण विशेषतः मुस्लिम अल्पसंख्याकांची परिस्थिती सुधारण्यासाठी जो सच्चर आयोग नेमला होता, या सच्चर आयोगाने ज्या शिफारशी केल्या होत्या या शिफारशी भारतीय जनता पक्षाने अंमलात आणाव्या या दृष्टिकोनातून संघाच्या कोणत्याही नेत्याने विधान केल्याचं ऐकिवात नाही. म्हणून संघ खूप मुस्लिमांच्या जवळ गेलेला आहे किंवा संघ मुस्लिमांना गोजारण्याचा प्रयत्न करतोय, संघ पुढे मुस्लिमांमध्ये शाखा उघडण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे संघ बदलला आहे असं नाही. तात्कालिक राजकारणाची गरज म्हणून संघाने आपली भूमिका बदलली आहे, परंतु ही जी बदललेली भूमिका आहे ती वरवरची मलमपट्टी आहे. या मलमपट्टीमुळे दोन्ही समाजामधली दरी कमी होण्याची सुतराम शक्यता नाही असं काही लोकांना वाटतं. कारण ही जी भूमिका मांडली आहे मोहनजी भागवत यांनी, या भूमिकेचा पाया हा पोकळ युक्तिवादावर उभा आहे. म्हणून दीर्घकालीन यशाच्या दृष्टिकोनातून या भूमिकेला फारसा पाठिंबा मिळेल किंवा फारच मुस्लिम समुदाय संघामध्ये येईल असं दिसत नाही. जर संघाला खऱ्या अर्थाने हिंदुत्वाच्या कक्षेमध्ये अल्पसंख्याकांना आणायचं असेल तर हिंदुत्वाच्या सांस्कृतिक वर्चस्वाला त्यागून अल्पसंख्याकांचं संस्कृतीचं देखील त्यांनी मान्यता देण्याची गरज आहे. तसंच अल्पसंख्याक जो समाज आहे त्यांना विश्वासात घेण्यासाठी अल्पसंख्याकांच्या विकासासाठी जे महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहेत त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर दडपण आणण्याची गरज आहे. तर या पद्धतीने संघ आणि अल्पसंख्याक यांच्यामध्ये जी चर्चा सुरू झाली आहे या चर्चेच्या अनुषंगाने जे वेगवेगळे विचारमंथन बाहेर पडलेलं आहे ते विचारमंथन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं आणि माझा व्हिडिओ.